रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. पंडित म्हणता थोर सुख परी पाहता अवघा मूर्ख. लोक अशा पंडितांना फसतात. असाच एक बोंगा पंडित म्हणजे किशोर व्यास उर्फ गोविंदगिरी. ram mandirाच्या ट्रस्टीमध्ये याला स्थान मिळालेलं आहे, कारण हा जन्माने उच्चवर्णीय. इतर वर्णीयांना ट्रस्टीमध्ये स्थान नाही. औषधासाठी एका दुसरा घेतील. तुम्ही देव देश धर्मासाठी मरा, आम्ही आहोतच चरायला, ही मानसिकता असणारा हा भोंदूचार्य गोविंदगिरीने छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला. शिवरायांचे गुरु रामदास नव्हते हे याला माहीत असतानाही याने असं का म्हटलं? अहो, आम्हाला रामदासाबद्दल काहीच आक्षेप नाही. रामदासांनी ग्रंथ लिहिला आहे दासबोध. मस्त त्याचं महिमामंडन करा, मंदिर बांधा, जयघोष करा, प्रचार करा, प्रसार करा. रामदासांचे अनेक चांगले उपदेश आहेत ते सांगा, कुणी अडवलंय का? पण त्यांना जर तुम्ही शिवरायांचे गुरु म्हणून सादर करत असाल तर ते आता खपवून घेतलं जाणार नाही. या गोविंदगिरीला ज्या अर्थाने ram mandirाच्या ट्रस्टीमध्ये स्थान भेटलेलं आहे, मोदी समोर हा भाषण करतो, याचा अर्थ हा नक्कीच उच्च दर्जाचा भोंदू असला पाहिजे. भोंदूचार्य होण्यासाठी याने काही ज्ञान अर्जित केलं असणार. भोंदू होणं सोपं आहे, परंतु भोंदूचार्य होणं एवढं सोपं नाही. लोकांना भुलवावं लागतं. तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये, शिकल्या बोलाचे सांगतील वाद, अनुभव भेद नाही कोणा, पंडित हे ज्ञानी करीतील कथा, न मिळती अर्थ निजसुखा. चार पुस्तकं शिकतील, पाठांतर करतील आणि स्वतःला ज्ञानी पंडित म्हणून जगामध्ये मिरवतील, परंतु यांना परमार्थ कळलेला नसतो. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी जेवढं संताबद्दल लिहिलेलं आहे तितकंच या भोंदूबद्दल लिहिलेलं आहे. आमचे वारकरी कीर्तनकार गाथेचं फक्त एका अंगाने चिंतन करतात. तुकाराम महाराजांची संपूर्ण गाथा जर जनमानसात गेली तर अशा भोंदूंना प्रचंड विरोध झाला असता, पण तसं होताना दिसत नाही. उलट अशा भोंदूंना संत म्हणण्याची नवीन परंपरा सुरू झाली आहे. उत्तर भारतात अशा लोकांना संत म्हणतात. हळूहळू हे लोक महाराष्ट्रात सुद्धा येत आहेत. म्हणजे हा सरळ सरळ तुकोबारायांच्या विचारांचा पराभव आहे. महाराज म्हणतात, कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार. कलियुगात असे स्वतःला संत म्हणणारे घरोघरी झाले आहेत. आज आपणास हा अभंग प्रत्ययास येत आहे. तुकाराम महाराजांचं हे वाक्य अर्थात हा अभंग किती वास्तवाचं दर्शन करणार आहे. अशा भोंदूंकडे ना देव असतो ना धर्म असतो, परंतु असे लोक धर्माचे ठेकेदार बनलेले आहेत आणि दुर्दैवाने आमचे वारकरीही यांनाच नमन करतात.
chhatrapati shivaji maharaj हे वारकऱ्यांचं सुद्धा दैवत आहेत. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज हे शिवाजी महाराजांचे गुरु होते, मार्गदर्शक होते. शिवरायांसाठी सैन्य भरतीची जिम्मेदारी तुकोबारायांनी स्वीकारली होती. गाथेमध्ये पायकीचे अभंगाचं प्रकरण पहा. आमचे वारकरी हे सर्व विसरून शिवरायांचा अपमान विसरून गेलेले आहेत. भोंदूंचा समाजावर, लोकांवर पगडा बसलेला आहे. तुकाराम महाराजांच्या शब्दामध्ये अशा भोंदूंचा घरोघरी बाजार भरलेला आहे. अशामध्ये तुकाराम महाराज केवळ नाव घेण्यापुरते उरले आहेत. आचरण मात्र तुकाराम महाराजांच्या विचारांच्या विरुद्ध सुरू आहे. सर्व वारकऱ्यांनी विरोध केला तर या भोंदूचार्य किशोर व्यास उर्फ गोविंददेव गिरीची काय मजल आहे, याला कुठून बळ मिळतं हे लक्षात घ्या. याच्या कथेचं आयोजन कोण करतं या भोंदूचार्याला सर्व माहीत आहे, पण याची ही रीतच आहे. उच्चवर्णीय असण्याचा अहंकार जात नाही. स्वतःच नसलेलं श्रेष्ठत्व टिकवण्यासाठी यांना आधार लागतो. यांच्याकडे स्वतःच असं काहीच नाही. सगळा पाखंडाचा बाजार आहे. सगळीकडे खोटारडेपणा आणि फक्त खोटारडेपणाचा कळस. येथील जनता भोळी बाबडी आहे. अजूनही त्यांच्या बुद्धीचा विकास झालेला नाही. शिक्षणाने बुद्धीचा विकास होतो, परंतु चुकीच्या शिक्षणाने बुद्धीचा पार लोचा होऊन जातो. अशी या शिक्षितांची अवस्था झालेली आहे. शेवटी या किशोर व्यास उर्फ गोविंददेव गिरी या भोंदूचार्याचा जाहीर निषेध. जागे व्हा, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान थांबवा. छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि या रामदासाचा काही संबंध नाही हे लक्षात ठेवा. आव्हान करतो. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.